नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराड्याचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे नंदी आज आपल्याला बघायला मिळालेत आणि जबरदस्त अशा लढती गटाला बघायला मिळाल्या. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीमध्ये सुद्धा काटाकीर अशी लढत झाली. मित्रांनो, आज अपडेट होते की निंबाळकर सरांचा सर्जा आजच्या मैदानाला येईल, परंतु मित्रांनो सर्जा आजच्या मैदानाला आला नाही, परंतु येणाऱ्या आगामी मैदानात सरांचा सर्जा आपल्याला नक्की दिसेल आणि अपडेट जर काय भेटली तर व्हिडिओमार्फत मी तुम्हाला नक्की सांगेल. तर मित्रांनो, आज सेमी क्रमांक 5मध्ये नवमिंदकेसरी बकासूर आणि पाखऱ्या विरुद्ध मानगरकरांचा वादळ आणि गजा ही लढत झाली. मित्रांनो, जर लढत बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा. काटाकीर अशी लढत झाली आणि गजा आणि वादळसुद्धा जबरदस्त पळाले, परंतु मित्रांनो शेवटी निकाल घेतला तो नवमिंदकेसरी बकासूरने. निकालावरती मित्रांनो तुम्ही बघू शकता काटाकीर लढत झाली होती. चारी नंदीसुद्धा जबरदस्त पळाले. बकासूरसोबत होता तो पाखऱ्या आणि मित्रांनो खूप दिवसांनी हा पायरा झाला होता आणि तीसुद्धा जोडी जबरदस्त पळाली आणि निकाल घेतला तो नवमिंदकेसरी बकासूर आणि आबांच्या पाखऱ्याने. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आज चर्चासुद्धा होती की बकासूर आज पळणार पाखऱ्यासोबत आणि मित्रांनो तोच पायरा झाला होता. भविष्यातसुद्धा ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. आता बघूया सेमीमध्ये काय काय होईल. आणि सेमीसाठी मित्रांनो सर्व टॉपचे नंदी आणि नवीन चेहरेसुद्धा मला वाटतं पात्र झाले आहेत. तर नक्की या चोराडे मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पित्री लाईव्हवरती तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.